सरकारने आश्वासन दिलेल्या जाहीरनाम्यानुसार संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने विशेष पॅकेज जाहीर करा आदी मागण्यांकरिता काँग्रेस पक्षाच्या वतीने वरोरा येथे खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात तीन ऑक्टोबरला रत्नमाला चौक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. काँग्रेसने दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांना संपूर्ण सरसकट कर्जमाफी द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना पंजाब सरकारप्रमाणे हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई द्या, चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना विशेष पॅकेज जाहीर करा, कापसाला रुपये एक लाख हेक्टरी व सोयाबीनला रुपये पन्नास हजार हेक्टरी द्यावे, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, सौर ऊर्जा पंप सक्तीचे न करता कृषी पंपाचे विद्युत कनेक्शन देण्यात यावे, कृषी पंपांना वीज पुरवठा दिव दिवसात बारा तास करण्यात यावा, निराधारांना रुपये पंचवीसशे अनुदान द्यावे, तसेच निराधार व वृद्धापकाळ योजना लाभार्थ्यांना नियमित मानधन वितरित करण्यात यावे, सोयाबीनची नोंदणी सुरू करून दिवाळीपूर्वी हमीभावाने नाफेडची खरेदी सुरू करावी, पीक विमा शेतकऱ्यांना एक रुपयात लागू करून निकष जुन्याप्रमाणे पूर्ववत करण्यात यावे, शेतकऱ्यांवर आंदोलनादरम्यानचे दाखल गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे आदी मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. चंद्रपूर महामार्ग खासदार प्रतिभा धानोरकर आणि काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच शेतकरी यांनी खाली बसून अडवून धरल्यामुळे तब्बल दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. मात्र रुग्णवाहिकेंना मार्ग मोकळा करून दिला जात होता. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बाकल, तहसीलदार योगेश कोटकर, ठाणेदार तांबडे यांनी खासदार धानोरकर यांना आश्वासन देऊन आंदोलन संपवण्याची विनंती केली. मात्र प्रशासनाने ठोस आश्वासन द्यावे याकरता त्यांना त्यानंतर खासदार धानोरकर व आंदोलक हे बैलबंडीने तहसील कार्यालयात गेले आणि तहसीलदार कोटकर यांना निवेदन दिले. या आंदोलनात शेतकऱ्यांसह काँग्रेस पक्षाचे मिलिंद भोयर, विलास टिपले, राजेंद्र चिकटे, छोटू शेख, प्रशांत काळे, राजू महाजन, प्रवीण काकडे, रामू तिवारी, संजय खाडे, ऐश्वर्या खामनकर, दीपाली माटे, सरिता सूर, संध्या पोडे सहभागी झाले होते. गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.